नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर एक छान अशी यम्मी टेस्टी हेल्दी pasta ची रेसिपी शेअर करणार आहे. लहान मुलांना pasta भरपूर आवडतो आणि त्यासाठी मी आज आरवला घेऊनच pasta बनवला आहे. सो हा pasta बनण्यासाठी एक अर्धा तास तरी लागतो. चला तर त्यासाठी आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं पीठ बांधून घेणार आहोत. मी ते गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेत आहे आणि तेल टाकून घेतलं आहे. माझा आवाज तुम्हाला थोडा बदललेला वाटेल, थोडासा मला खोकला झाला आहे त्यामुळे आवाज थोडा बदलला आहे. सो आपण आता ज्याप्रमाणे गव्हाचं पीठ बांधून घेतो चपातीसाठी त्याचप्रमाणे आपण हे मळून मळून पीठ बांधून घेणार आहोत. आणि खूप जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही बांधायचं, चपातीला बांधतात त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ बांधून घेणार आहोत आपण इथे, कारण आपण आता ह्याचा pasta पाडून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारात हवा त्या आकारात तुम्ही pasta बनवून घेऊ शकता. चला तर आता हे बांधलेलं जे पीठ आहे ते आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि त्याचा pasta कसा बनवणार आहोत तुम्ही दाखवणारच आहे पुढे. सो आपल्याला pasta साठी भाजी लागणार आहे. ती भाजी आपण घेतली शिमला मिरची, गाजर आणि कॉर्न. आता कॉर्न कसे साफ करायचे ते मी तुम्हाला दाखवले आहेत. अगदी इझिली असे छान मक्याचे दाणे निघतात. त्यानंतर इथे मी शिमला मिरची बारीक अशी चिरून घेत आहे. आज आमचा कॅमेरामन आरव आहे, आरवने मोबाईल पकडला आहे. त्यानंतर इथे मी बॉईल जे कॉर्न आहेत ते बॉईल करून घेत आहे आणि हे कॉर्नचं पाणी टाकायचं नाही आहे, ते पाणी आपण पुढे वापरणार आहोत. त्यानंतर गाजरसुद्धा बारीक चिरून घेतलं आहे आणि ह्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत फोडणीला. तो लसूणसुद्धा बारीक असा चिरून घेत आहे. अगदी असा छान असं स्मॅश करायचा, म्हणजे लसूण आपण बारीक चिरू शकतो इझिली. आणि हे बॉईल केलेले कॉर्न, त्याचबरोबर कांदासुद्धा घेतला आहे, कांदा बारीक चिरून घेत आहे. आणि आता आपण जे पीठ ठेवलेलं मळून ते पीठ घ्यायचं आहे आणि ते पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्याची छान अशी चपाती लाटू शकू. आणि आपण थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घेणार आहोत, खूप पातळ नाही लाटायची आहे, कारण आपण त्याचे छान असे pasta पाडणार आहोत. आधी मी नूडल्स बनवणार होते, परत आरव म्हणाला की नको नूडल्स नको, pasta बनव. मग मी आधी नूडल्स कसे पाडले ते दाखवते तुम्हाला. तुम्ही नूडल्स हवे असतील तर तुम्ही नूडल्स देखील करून घेऊ शकता. डायरेक्ट ह्या चपातीचं पीठ तुम्ही जर चकलीच्या भांड्यामध्ये जे छोटे छोटे शेवेचा साचा असतो त्यामध्ये टाकून नूडल्स पाडले तरीसुद्धा चालतील, किंवा हे बघा ह्याप्रमाणे तुम्ही नूडल्स पाडून घेऊ शकता. मी आधी हे करंजीच्या कातणीने कापून घेतले, त्यानंतर हे बघा सुरीने इझिली कट होत होते म्हणून सुरीने कट करून घेतले. परंतु आरव बोलला की आता मला नूडल्स नाही पाहिजेत, मला पास्तेच पाडून पाहिजेत, म्हणून मग म्हटलं चला इझिली असा pasta बनवून घेऊया. म्हणून मी चपाती लाटली आणि त्याची अशा प्रकारे सुरीने इझिली कट करून घेतले. हे बघा अगदी सोप्या प्रकारे हा pasta बनवून तयार झाला स्क्वेअरमध्ये. सो तुम्हाला ज्या प्रमाणात आवडेल त्याच प्रमाणात तुम्ही करून घ्या. आपण मगाशी मक्याचं जे पाणी उकडवलं होतं ते टाकून नाही दिलं, त्यामध्येच आपण तेल आणि मीठ टाकून घेतलं आहे आणि हे बनवलेले पास्ते त्यामध्ये सोडून घेतले आहेत. आणि आता ह्यामध्ये आपण हे 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. pasta 10 मिनटामध्ये छान असा आपला हा शिजून तयार होतो.
त्यानंतरसुद्धा हे पाणी टाकायचं नाही, हे पाणी आपण पुढे pasta बनवण्यासाठी सॉसमध्ये सुद्धा वापरणार आहोत. चला तर आता हा pasta जो आहे तो आपला छान असा उकळून झाला आहे. तो मी परातीमध्ये काढून घेत आहे, जेणेकरून तो थंड होईल, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. हे बघा, छान असा पसरवून घ्यायचा आणि सुटा करून घ्यायचा. त्यानंतर ते पाणी आहे ते मी ठेवून दिलं आहे. आणखीन एका पॅनमध्ये आपण आता व्हाईट सॉस बनवून घेणार आहोत. त्यामध्ये मी बटर आणि थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये मैदा टाकून घेणार आहोत आणि ह्यामध्ये आपण हा व्हाईट सॉस बनवून घेणार आहोत. आता मैदा जो आहे तो अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. रंग बदलल्यानंतर छान असा बुडबुडे यायला लागतात, तेव्हा आपण ह्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे की आपला व्हाईट सॉस तयार झाला. दूध टाकल्यानंतर आपण हे मैदा जो आहे तो दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आपलं दूध जे आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. अशा हिशोबामध्ये छान स्मूथ अशी पेस्ट तयार होते. त्यानंतर आपण ज्या भाज्या आहेत त्या थोड्याशा टॉस करून घेणार आहोत. त्यासाठी मी वेगळ्या कढईमध्ये, वेगळ्या पॅनमध्ये आपण बटर आणि हे टाकून घेतलं आहे तेल. हीच प्रोसेस तुम्ही व्हाईट सॉस बनवणार त्याच तव्यामध्ये करू शकता, परंतु मी वेगळ्या तव्यामध्ये केली आहे. बटर आणि तेलावर बारीक चिरलेला लसूण जो आहे तो मिनिटभर परतून घ्यायचा. रंग बदलायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. शिमला मिरची, गाजर, कांदा आणि जे कॉर्न उकडवून घेतले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्या भाज्या जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण या सगळ्या भाज्या कच्च्याच छान लागतात. त्यामध्ये क्रिस्पीनेस त्यांचा राहिला पाहिजे पास्त्यामध्ये, तर छान लागतो. कॉर्न तेवढे आपण बॉईल करून घेतले आहेत. अगदी 1 ते 2 मिनटं आपण तेलावरती ह्या भाज्या टॉस करून घेणार आहोत आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अगदी 2-3 मिनटानंतर आपण ह्या भाज्या उतरवून घेणार आहोत गॅसवरून आणि आता ह्या व्हाईट सॉसमध्ये टाकून घेणार आहोत आपण. त्याआधी ह्या अशाच आपण ठेवून देऊया. आता व्हाईट सॉस कसा झाला आहे तो बघूया, तुम्हाला मी दाखवते. व्हाईट सॉसमध्ये आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. हे बघा, व्हाईट सॉस छान असा क्रीमी बनला आहे. तुम्ही तो थोडासा शिजवून घेतला 5-7 मिनटं की छान असा तो क्रीमी बनतो. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये मसाले टाकून घेऊया. ते म्हणजे काळी मिरी पावडर टाकायची आहे. इथे मी 2 चमचे काळी मिरी पावडर टाकून घेत आहे. त्यानंतर आपण मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर ह्यामध्ये मी पेरी पेरी मसाला वापरत आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असतील, लहान मुलांना चालत असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स टाका. त्यानंतर मिक्स ऑरेगानो टाकून घेतला आहे 2 चमचे. तुमच्या ज्या प्रमाणात क्वांटिटी असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा टेस्ट करून कमी जास्त प्रमाण जे काय झालं असेल ते ॲडजस्ट करू शकता. चला तर आता हे सर्व मसाले आपण एकजीव करून घ्यायचे आहे. मगाचा जो आपला पास्ताचा जो पाणी होता तो पाणी इथे आपण वापरणार आहोत, कारण जसं जसं तुमचा सॉस शिजला जातो तो घट्ट होतो, त्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्हाला जर सॉस थिक झाला असं वाटत असेल तर तुम्ही इथे दुधाचा वापर करू शकता. चला तर आपण आता इथे पास्त्याचं पाणी वापरलं आहे. मी 2 चमचे पास्त्याचं पाणी जो होतो तो ह्यामध्ये टाकून घेतला आहे. आता तुम्ही बघू शकता सॉसची कन्सिस्टन्सी अगदी छान अशी झाली आहे. आता हा सॉस एकजीव करून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण जो बनवून घेतलेला जो आपण pasta ठेवलेला मगाशी थंड करण्यासाठी तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. pasta जो आहे तो मी मोठ्या प्लेटमध्ये काढून असा पसरवून ठेवलेला, जेणेकरून तो एकमेकांना चिकटणार नाही. त्यानंतर आपण जी भाजी मगाशी टॉस करून घेतली होती तीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि अलगद हाताने आपण हा pasta आता मिक्स करून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर पुन्हा त्याची थिकनेस जर जास्त वाटत असेल तर तुम्ही जो आपण pasta चा पाणी बनवून घेतला आहे तो सुद्धा ह्यावरून टाकून घेऊ शकता पुन्हा. चला तर मी आता पूर्ण छान एकजीव करून घेत आहे. त्यानंतर आपला pasta सर्व करायला तयार आहे. तुम्ही बघू शकता छान हेल्दी आणि खूप चविष्ट असा हा pasta बनवून तयार होतो आणि आरव आमचा अगदी आवडीने खातो. तुम्हीसुद्धा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खाते, इतका टेस्टी असा हेल्दी pasta बनवून तयार होतो. तुम्हाला ही pasta ची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आरवचा रिव्ह्यू जो शेवटला आहे तो नक्की बघा. आरवला pasta खूप आवडतो, त्यामुळे मग मी बाहेरचा pasta देण्यापेक्षा हा असा pasta बनवून देते. चला तर तुम्हालासुद्धा माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.